किती लय गर्दी आहे, है की नाही? आ? बघा बघा किती गर्दी आहे आज. आज आम्ही आलेच नव्हत्या, आज आमच्या घरीच कार्यक्रम होता. लय गर्दी आहे. चला चला. आ आ.
आधा घंटा लगता नहीं.
हाय करा. आजही आम्ही यात्रेत आलेले आहोत. <laughs> लय गर्दी आहे आज. तर खूपच गर्दी होती आज आणि लेकरं म्हणू लागले चला चला लवकर चला. त्यांना खेळायचं होतं आगास पाळण्यात. परी आणि टिटू म्हणू लागले आणि मुली गेलत्या आगास पाळण्यात बसायसाठी, तिकीट काढू लागल्या. तर मी म्हणलं थांबा थोडंसं मी शूट करते. तर माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. खूप छान व्हिडिओ आहे यात्रेतला आणि ही यात्रा आमच्या गावची आहे. तर चला मग सुरुवात करूत व्हिडिओला. तर हे बघा किती छान लेकरं खेळू लागले ब्रेक डान्समध्ये. मला माहीत नाही याला काय म्हणतात की ब्रेक डान्स. तर बघा, मग म्हणले चला आता इथला करते थोडंसं. आणि आगास पाळण्यात बसायचं होतं तर खूपच गर्दी आहे बाबा. कोणी आईस्क्रीम खाऊ लागलं, कोणी खाली बसलं, ते बघा खूपच मजा येत होती. लेकरायला काही हे होईना झालतं, चल चल म्हणू लागले. मग आले आता. हॅलो, कशा आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना? तर मी आज आलेली आहे आमच्या गावच्या यात्रेमध्ये. तर आज खूप गर्दी होती. तर तुम्ही बघू शकताय खूपच छान फुलं होते इथं आणि मी पण घेतलेत दोन बरं, मी आणि माझ्या जाऊबाईनी. हे बघा खूपच सुंदर असं डेकोरेशन करायला खूपच छान होतं इथे शोकेसचं सामान. तर खूप सुंदर सुंदर असे फुलं होते गुलाबाचे, मला तर खूप आवडू लागले बुवा. म्हणलं चला आपण बी करा व्हिडिओ थोडासा.
तर आज पण आम्ही आलेले होतो जत्रेत आणि चल म्हणलं टिटू, आपण इकडे फिरून येऊ, काय काय आलं ते बघू. आमची टिटूची मम्मी आणि मी बघू लागल्या. तर इकडे खूप सगळे जिलेबी भज्याचे दुकानं होते. मग इकडेही आल्या थोडंसं. मग आता इथं बसूच म्हणल्या. इथं ते ऊसाचा रस होता आणि आम्हाला प्यायचा होता. मग ऊसाचा रस पिल्या.
आमच्या गावातले भांड्याचे दुकान जत्रेतले.
आणि हे बघा, भांड्याची दुकान आलेली होती.
किती सुंदर भांडे दिसायलेत बघा.
किती छान, खूपच छान भांडे होते. किती मोठे मोठे दुकान आहेत बघू शकताय.
जिकडे तिकडे भांडेच भांडे.
तर चला म्हणल्या, काही घेऊत का, खूपच छान वाटायले. तर प्रतीक्षा विचारू लागली घेण्यासाठी.
काय घेतो?
तर मी म्हणलं तू घे, मी व्हिडिओ करते. तर तिने बघू लागली, काही घेतलं तर नाही. आम्ही होता म्हणल्या यात्रेत आणि फिरून आले आता तिकून. आणि ते टरबूज खायचं होतं.
Get right to the right conversations with Sales Navigator.
खूपच छान टरबूज कापून देतात ते दादा पिसेसमध्ये छोट्या छोट्या. लेकरांना खूपच आवडते इथलं टरबूज खायला. आमच्या टिटूला तर लय आवडते. तर बघू शकता, आणखी आल्या. आणखी लेकरांना खूप खेळायचं होतं इथे, आकाश पाळणा खेळायचं.